वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो शुभकार्येषु सर्वदा. मंगलं भगवान विष्णू मंगलं गरुडध्वजा मंगलं पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरी. श्री पद्मपुराणे कार्तिक मास महात्म्य अध्याय सदोतीसवा. शंकर म्हणाले, स्कंदा, प्रबोधिनीचे महत्त्व महात्म्य पाप नाशकर, पुण्य वाढविणारे व तत्वज्ञानाला मुक्ती देणारे आहे. ते श्रवण कर. कार्तिकातील हरिप्रबोधिनी जोपर्यंत आली नाही तोपर्यंतच भागीरथी पृथ्वीवर पवित्रतेची गर्जना करील. विष्णुप्रिया हरिप्रबोधिनी एकादशी येईपर्यंतच समुद्रासहित सर्व तीर्थे पर पवित्रतेची गर्जना करतील. प्रबोधिनी एकादशीचे एक उपोषण केले असता हजार अश्वमेध केल्याचे व शंभर राजसूय यज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते. या चराचर त्रैलोक्यात जे दुर्लभ व कठीण असेल ते सर्व इच्छिले असता प्रबोधिनी व्रत प्राप्त करून देते. प्रबोधिनीचा सहज उपवास केल्यास तरी ऐश्वर्य, संतती, ज्ञान, राज्य, सुखसंपत्ती ही प्राप्त होतात. मेरू मंदर पर्वता एवढी जरी पातके घडली तरी एका प्रबोधिनीच्या उपवासाने ती सर्व नष्ट होतात. प्रबोधिनीचा उपवास समजून तो यथाविधी करील त्याला यथोक्त यथोक्त संपूर्ण फल मिळते. प्रबोधिनीला जागरण केले असता पूर्वीच्या हजार जन्मात जे पातक घडले असेल ते सर्व कापसाच्या राशीप्रमाणे सहज जळून जाते. हे स्कंदा, तुला जागराचे लक्षण सांगतो ते ऐक. समजले असता विष्णूची प्राप्ती दुर्लभ नाही. जागरात गायने, वाद्ये, नाचणे, पुराण वाचणे, धूप, दीप, नैवेद्य, गंध, फुले, अर्घ्य, फल अर्पण करणे, श्रद्धापूर्वक दान, इंद्रिय निग्रह, सत्यभाषण, झोप न घेणे, आनंदयुक्त असणे इत्यादी क्रियायुक्त असणे, आश्चर्य व उत्साहयुक्त मन असून आलस्यरहित राहून प्रदक्षिणा नमस्कार करणे, हरीला प्रहर प्रहरा उत्साहित अत अंतःकरणाने ओवाळून आरती करणे, अशा सर्व उपचारांनी युक्त एकाग्र मनाने जागरण करावे. म्हणजे त्याला पुन्हा पृथ्वीवर जन्म प्राप्त होणार नाही. शक्तीप्रमाणे द्रव्य खर्च करून भक्तीने हरिजागर करीतो तो परमा परमात्म्याचे सायुज्य मुक्तीला जातो. जो कार्तिक महिन्यात पुरुष सुक्ताने नित्य हरीची पूजा करतो त्याला हजार कोटी वर्षे विष्णूची पूजा केल्याचे पुण्य मिळते. नारद पंचरा पंचरात्रात सांगितलेल्या ना विधानाप्रमाणे जो कार्तिकात नित्यपूजा करील त्याला मुक्ती प्राप्त होते. कार्तिकात नमो नारायण या मंत्राने जो नित्यपूजा करील तो नरकाचे दुःखापासून मुक्त होऊन नित्य अविनाशी अशा वैकुंठ स्थानाला जातो. जो कार्तिकात विष्णू सहस्त्रनाम व गजेंद्र मोक्ष नित्य पाठन करील त्याला पुन्हा पुन्हा जप जन्म प्राप्त होणार नाही. कार्तिकात द्वादशीला जो जागर करतो तो हजार कोटी युगे व शंभर मन्वंतरे होईपर्यंत स्वर्गात वास करतो. हरिजागर करणाऱ्याच्या शंभर कुलामध्ये जे हजारो मनुष्य जन्मास येतील त्यांनाही वैकुंठ प्राप्ती होईल, म्हणून जागर अवश्य करावा. कार्तिकात रात्री शेवटच्या प्रहरी जे हरिस्तवन गायन करतील ते आपल्या पित्रासह श्वेतद्वीपात राहतील. पूर्वरात्री जे हरीला नैवेद्य अर्पण करतील ते अनंत युगे स्वर्गात राहतील. हे ऋषी हो, जे मालती व कमळे या देवदेवेश विष्णूची नित्यपूजा करतील त्यांना उत्तम पद प्राप्त होते. कार्तिक शुक्ल एकादशीला उपोषण करून द्वादशीला सकाळी उत्तम प्रकारचे कुंभ उदक भरून दान द्यावे, त्याला माझ्या वैकुंठाची प्राप्ती होईल. कार्तिकेय म्हणतात, शंकरा, आपण सांगितले की कार्तिक व्रतामध्ये उत्तम असे भीष्मपंचक व्रत करावे. तर हे मुनिश्रेष्ठा शंकरा, त्याचे विधान काय व ते केल्याचे फल काय ते कृपा करून मला सांगावे. ईश्वर म्हणाले, महापुण्यकारक सर्व व्रतात श्रेष्ठ असे पाच दिवसाचे हे भीष्मपंचक व्रत सांगतो. हे व्रत भीष्माला व वासुदेवापासून मिळालेले म्हणून याला या व्रताला भीष्मपंचक म्हणतात. याचा महिमा केशवाशिवाय वर्णन करण्याला कोण समर्थ आहे? कार्तिक शुक्ल पक्षातील पुरातन धर्मरूप हे भीष्मपंचक व्रत कृतयुगात वसिष्ठ, भृगु, गर्ग इत्यादी ऋषींनी आचरिले आहेत. त्रेतायुगात अंबरीषादिकांनी आचरलेले, ब्राह्मणांनी ब्रह्मचर्याचा नेम करून व होम करून आचरलेले आहेत. सत्य व शुद्ध आचरण करणारे क्षत्रिय, वैश्य यांनी आचरले आहेत. हे व्रत सत्यहीन मूर्ख बुद्धीचे लोकांना घडणे कठीण आहे. भीष्म म्हणजे करण्याला कठीण असे हे व्रत प्राकृत जनांना घडणे कठीण आहे. याकरिता जो करील त्याने सर्व व्रते केल्याप्रमाणे आहेत. हे भीष्मपंचक व्रत मोठे पुण्यकारक व सर्व पापे नाहीसे करणारे आहे, म्हणून मनुष्यांनी मोठ्या प्रयत्नांनी ते करावे. कार्तिक शुक्ल पक्षामध्ये एकादशीला यथाविधी प्रातःस्नान करून पाच दिवसांचे भीष्मपंचक व्रत ग्रहण करावे. व्रत घेणाऱ्याने प्रातःस्नान करून दोन प्रहरी पुन्हा गाईचे शेण अंगाला लावून नदी, झरा अगर विहीर यात स्नान करावे.
उत्तम प्रकारे यवा यवांनी देवाचे, तांदुळांनी ऋषींचे व तिळांनी पितरांचे तर्पण करावे. स्नान केल्यावर बोलू नये. धुतलेली वस्त्रे नेसावी व पांघरावी. भीष्माचे तर्पण करावे, अर्घ्य द्यावे. भीष्माची पूजा करून दान दाने द्यावी. विशेष करून ब्राह्मणाला पंचरत्ने द्यावी. लक्ष्मीसह वासुदेवाची पूजा करावी. अशी पाच दिवस पूजा केली असता कोटी जन्म सुख मिळते. हे व्रत केल्याने एक वर्षात सर्व व्रताचे फल प्राप्त होते. भीष्माचे पुढील मंत्राने तर्पण करावे, अर्घ्यदान करावे म्हणजे मुक्ती मिळते. मंत्रार्थ: ज्याचे गोत्र वै वैयाघ्रपाद, प्रवर सांकृत्य व ज्याला अपत्य नाही त्या भीष्माला उदक देतो. वसूंचा अवतार, शंतनूचा पुत्र, आजन्म ब्रह्मचारी असणाऱ्या अशा भीष्माला मी अर्घ्य देतो. अशा विधीने जो भीष्मपंचक व्रत समाप्त करील त्याला अश्वमेध यज्ञाचे पुण्य मिळते. याप्रमाणे यत्नाने पाच दिवस व्रत करावे व महिन्यात नियमावाचून राहावे राह व महिन्यात नियमावाचून राहू नये. उत्तरायण नसतानाही हरींनी भीष्माला हे पाच दिवस दिले. हे पाच दिवस शुभ आहेत. या पाच दिवसात लग्नशुद्धी शुभ वेळा पाहण्याचे कारण नाही. प्रथम सर्व पापे नाहीसे करून मोक्ष देणाऱ्या या हरीची पूजा यत्नाने करावी. नंतर भीष्म पंचकव्रत विधी करावा. श्रीकृष्णाला उदकाने, दूध, दही, मध, तूप, साखर या पंचामृताने स्नान घालावे. नंतर सुवासिक गंधाच्या पाण्याने स्नान घालावे. नंतर चंदन, केशर, कापूर, वाळा यांचे गंध लावून करून ते गरुडध्वजाच्या अंगाला लावावे. नंतर भक्तीने सुंदर सुवासिक फुले वाहून गुगुळ, तूप मिश्रित सुगंधी धूप दाखवावा. पाच दिवस सारखा नंदादीप ठेवावा. खीर व पक्वानांचा नैवेद्य अर्पण करावा. याप्रमाणे विष्णूंचे पूजन करून नामस्मरण करीत नमस्कार घालावे. ओम नमो भगवते वासुदेवाय असे असे एकशे आठ वेळा जप करावा. घृत, तीळ, तांदूळ, यव यांनी सहा अक्षराच्या कृष्ण मंत्राने होम करावा. संध्याकाळी सध्या करून गरुडध्वज भगवंताला नमस्कार करावा. पुन्हा मंत्र जपून भूमीवर निजावे. याप्रमाणे पाच दिवस करावे व पा या व्रतात ज्या योगे व्रत पूर्ण होते असे विशेष आहे ते एक. व्रत करणाऱ्याने पहिल्या दिवशी कमळांनी देवाचे पायांची पूजा करावी. दुसरे दिवशी बेलाच्या पानांनी गुडघ्यांची पूजा करावी. नंतर पुढे मालतीने देवाच्या मतका मस्तकावर पूजा करावी. याप्रमाणे कार्तिकात मोठ्या भक्तीने हरीकडे अंतःकरण ठेवून त्यांची पूजा करावी. एकादशीला पूजा करून गोमय, गाईचे शेण प्राशन करून उपवास करावा. द्वादशीला गोमूत्र मंत्रयुक्त प्राशन करावे. त्रयोदशीला दूध प्यावे व चतुर्दशीला दही प्यावे. देहशुद्धीकरिता याप्रमाणे प्राशन करून चार दिवस उपवास करावा. पाचवे दिवशी स्नान करून यथाविधी देवाची पूजा करावी.
ब्राह्मणाला भोजन घालून दक्षिणा द्यावी. पापबुद्धी टाकून बुद्धिमंतांनी ब्रह्मचर्याने राहावे. मद्य, मांस, पापकारी मैथुन वर्ज्य करावे. भाजीपाल्यांचा आहार करून कृष्णपूजेत तत्पर असावे. पंचगव्य घेऊन संध्याकाळी भोजन करावे. याप्रमाणे व्रताची समाप्ती करणाऱ्याला संपूर्ण फळ मिळते. जन्मापासून मरेपर्यंत दारू पिणारा असला तरी हे भीष्मपंचक केले असता तो मोक्षास जातो. बायकांनीही नवऱ्याचे आज्ञेने हे धर्म वाढविणारे व्रत करावे, म्हणजे धर्मवृद्धी होते. विधवांनी केले असता मोक्ष व सुख प्राप्ती होते. हे स्कंदा, कार्तिकात नित्य नित्यस्नान, दान, उपवास केल्याने सर्व कर्मे समृद्धी, पुण्य व अर्थ प्राप्त होतात. विष्णू भक्तांनी वैश्वदेव करावा, म्हणजे आरोग्य व पुत्रप्राप्ती होऊन महापातक नाहीसे होतात. कार्तिक व्रताची समाप्ती प्रयत्नाने तीर्थाच्या ठिकाणी करावी. सर्व संवत्सरा संवत्सर व्रताची समाप्ती कार्तिकात करावी. एक सोन्याची पापाची प्रतिमा भयंकर सुखाची अशी करावी. जिच्या हातात खडग, लोहाच्या दाढांनी भयंकर काळी वस्त्रे गुंडाळलेली अशी एक शेर तिळांच्या ढिगाऱ्यावर ठेवावी. तांबड्या फुलांच्या चा तुरा व सोन्याची झगझगीत कुंडले घालून तिची भक्तीने यमधर्माच्या नावाने पूजा करावी. ओंजळीत फुले घेऊन पुढील मंत्र प्रार्थना मंत्रांनी प्रार्थना करावी. मी पूर्वजन्मी व या जन्मी जे पातक केले असेल ते तुझ्या पापाच्या तुझ्या पायाच्या प्रसादाने नाहीसे हो. याप्रमाणे विधिपूर्वक पूजा करून ती सोन्याची प्रतिमा सर्व दुःखाचा परिहार करणारा भगवान श्रीकृष्ण यांच्या संतोषाकरिता वैदिक ब्राह्मणांची पूजा करून मंत्रपूजा सांगणाऱ्या ब्राह्मणाला यथाशक्ती दक्षिणा देऊन धर्मप्रसन्न हो असे म्हणून दान करावी. सोने व गाय वाचक ब्राह्मणाला देऊन श्रीकृष्णाला अर्पण असो असे म्हणावे. याप्रमाणे सर्व कृत्य झाल्यावर विरक्त जितेंद्रिय होऊन स्वस्थ असावे. इतरांनी शक्तीप्रमाणे दाने करावी. त्या योगाने शांतचित्त व निरोगी होऊन मनुष्य उत्तम पदाला जातो. नीलकमलाप्रमाणे श्यामवर्ण, ज्याला चार दाढा, चार भुज, चार आठ पाय, ज्यास एक डोळा, शंकूसारखे कान व मोठा आवाज, मस्तकाला जटा, दोन जिव्हा, लाल डोळे, सिंहासारखे रूप धारण करणाऱ्या या नरस नरहरीचे चिंतन करावे. शरपंजरी असताना भीष्माने याप्रमाणे मला सांगितले. हे करण्यास कठीण असे भीष्मपंचक व्रत मी तुला सांगितले. धर्मराजा, हे धन्य पुण्यकारक, पाप घालविणारे मोठे व्रत आहे. हे केले असता ब्रह्महत्या, गोहत्या करणारे देखील पापापासून मुक्त होतात. एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत पाच दिवसाचे हे भीष्मपंचक व्रत पृथ्वीवर प्रसिद्ध असलेले सांगितले आहे. भोजन करणाऱ्याला याचा निषेध आहे. ते व्रत करणारा विष्णू करणाऱ्याला विष्णू शुभ फळ देतात. सूत म्हणाले, हे व्रत सर्वापेक्षा अधिक पुण्य देणारे, कलियुगामध्ये दुर्लभ असे आहे. शास्त्रातील सार व गुह्य हे व्रत मी तुम्हाला सांगितले. देवांना देखील माहीत नाही असे गुप्त गुह्य असून मोक्ष देणारे असे आहे. हे ऐकले असता अगम्य स्त्रियांशी रत होणारे, कन्येचा व बहिणीचा विक्रय करणारे हे सर्व दोषमुक्त होतात. मोक्ष देणारे हे शास्त्र इतर लोकांना उघड करून सांगू नये. हे एक समय ऐकले असता मनुष्याला मोक्ष मिळतो. जे अधर्मी आहेत त्यांना त्यापासून हे गुप्त ठेवावे. षण्मुखा, त्यांना हे व्रत पुण्यव्रत खचितही सांगू नये. याप्रमाणे हे सर्व तुला कार्तिकाचे फळ सांगितले. विष्णू म्हणाले, शंकरांनी कार्तिकेयाला सर्वांच्या कल्याणाच्या इच्छेने ही कथा सांगितली. पित्याने सांगितलेली कथा ऐकून षडाननाला फार आनंद झाला. सर्वजण हात जोडून जगच्चालक शंकराला म्हणाले, आम्ही कार्तिकाचे महात्म्य ऐकून कृतकृत्य झालो. आता दुसरे काही ऐकावयाचे राहिले नाही. आमचे जन्म सफल झाले. हे महात्म्य ऐकून पुराण वाचणाऱ्यांची पूजा करावी. तो विष्णुतुल्य आहे असे समजून त्याला गाय, जमीन, सोने, वस्त्रे द्यावी. त्याची पूजा केली असता विष्णूची पूजा केल्याचे फळ फळ मिळते. म्हणून ज्याला शुभदायक फलप्राप्ती व्हावी अशी इच्छा असेल त्याने त्या वाचकांची नित्यपूजा करावी. धर्मेच्छुकांनी पुराण सांगणाऱ्यांना धर्मशास्त्र, पुराण, वेदविद्या इत्यादी पुस्तके दान करावी. पुराणविद्या दान करणाऱ्याला अनंत फल मिळते. हे महात्म्य जे पठण करतील व जे भक्तीने ऐकून ध्यानात ठेवतील ते सर्व पापापासून मुक्त होऊन विष्णू लोकास जातील. महात्म्य श्रवणापासून धन, धान्य, यश, पुत्र, आरोग्य ही निसंशयही प्राप्त होतात. म्हणून सूत म्हणाले, श्रीकृष्णाचा व सत्यभामेचा संवाद तसाच नारदाचा व पृथुराजाचा संवाद तुम्हाला मी सांगितला. आणखी काही विचारांची इच्छा असल्यास विचारण्याची इच्छा असल्यास प्रश्न करा, मी विस्ताराने कथन करतो. हे सुतांचे भाषण ऐकून सर्व ऋषी आनंद पावले व एकमेकांशी काही न बोलता स्वस्थ राहिले व सर्व शांत मनाने बद्रीनारायणाचे दर्शनाकरिता निघून गेले. इति श्री पद्मपुराणे उत्तरखंडे कार्तिक महात्म्ये श्रीकृष्ण सत्यभामा संवादे सप्तत्रिंशोऽध्यायः इति कार्तिक महात्म्य संपूर्णं. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. ओम नमो भगवते वासुदेवाय.